हॅलो, नमस्कार. माझ्या लिलू ऑफिशियलच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा मोठ्या माणसांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असायला हवं आणि मी सुद्धा बरी आहे. आज आम्ही बनवले होते, काय बनवलं होतं माहिती आहे का? मीच सांगते चला. आज आम्ही बनवले होते कोंबडी वडे किंवा काकडी वडे, काहीही बोललं तरी चालेल हो. कोंबडी वडे म्हणा किंवा काकडी वडे म्हणा. नॉनव्हेजबरोबर खाल्लं की ते त्याला कोंबडी वडे म्हणायचं आणि व्हेज भाजीबरोबर खाल्लं, कडधान्याची भाजीबरोबर, की त्याला काकडी वडे म्हणायचं, असं म्हणजे आमचं मत आहे. त्यामुळे ते काकडी वडेच म्हणावे लागतील जर व्हेजबरोबर खाल्लं तर. त्यासाठी सुरुवातीला आम्ही तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत ठेवली होती मिक्सरमध्ये वाटून घेण्यासाठी. उडीद डाळ आणि तांदूळ भिजवून वाटल्यामुळे वडे टेस्टी आणि कुरकुरीत होतात बरं का. सगळ्यात आधी आपण काकडी घेतली, ती छान किसून घेतली. तांदूळ आणि उडीद भिजवून घेतले होते ते सुद्धा वाटून घेतले मिक्सरमध्ये. काकडी किसून घेतलेलीच होती, त्यातल्या बियासुद्धा आपण बाजूला काढून टाकल्या. काकडी किसून झाली की त्यात मीठ, साखर, थोडंसं हिंग, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलं. वरून तीळसुद्धा घातले. धनेजिरे पावडर आणि हळदसुद्धा त्यात ॲड केली. थोडासा गरम मसाला वाटलेली उडदाची डाळ आणि तांदूळ यांच्यासोबत टाकलं. त्यानंतर हे सर्व एकत्रित एकजीव करून घेतलं. उडीद आणि तांदूळ जे आपण भिजवले होते ते मी अशा पद्धतीने वाटले आणि ते पिठात ॲड केले. हे बघा. त्यानंतर हे सगळं एकत्र करून घेतलं. हे बघा, आता हे पीठ सर्व एकत्र केलं आणि छान असं मळून घेतलं आहे.
त्याच्यामध्ये थोडं गरम केलेलं तेलसुद्धा टाकलं, म्हणजे गरम करून तेल टाकलं, वरती मेथी पावडरसुद्धा टाकली आणि पुन्हा एकदा मस्तपैकी छान असं पीठ मळून घेतलं. त्यानंतरची कृती आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत पुढे. अशा पद्धतीने आमच्या कोकणात बनवतात ते म्हणजे कोंबडी वडे नॉनव्हेजबरोबर खाताना आणि काकडी वडे व्हेज भाजीबरोबर खाताना. त्यामुळे कोंबडी वडे म्हणा किंवा काकडी वडे म्हणा, कुछ भी चलता है. टम्म फुगलेले काकडी वडे, कोंबडी वडे हा कोकणातला विशेषतः रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला एक लोकप्रिय पदार्थ आहे, ज्यामध्ये नॉनव्हेज असेल तर चिकन रस्सायुक्त भाजी आणि व्हेज म्हटलं तर कोणत्याही कडधान्याची रस्सायुक्त भाजी. तसंच तांदूळ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून बनवलेले कुरकुरीत वडे, ज्यांना मालवणी वडे असंही म्हणतात. ते असतं कधी माहिती आहे का? स्पेशली गटारी अमावास्या, गौरी ओवासे, देवदिवाळी आणि शिमगा यासारख्या सणांच्या वेळेला खास करून कोंबडी वडे किंवा काकडी वडे बनवले जातात हो. हा एक पारंपरिक कोकणी खाद्यपदार्थसुद्धा आहे. बघा कसे वाटतात आम्ही केलेले वडे. अशा पद्धतीने थापून घ्यायचे आणि त्यानंतर कढईमध्ये तेलात फ्रायसाठी टाकायचे. त्यानंतर परत गोळा घ्या, परत छानपैकी असं थापून घ्या. बघा मस्तपैकी काकडी वडे, कोंबडी वडे किंवा काकडी वडे कसा टम्म फुगलेला आहे बघा आपला काकडी वडा. फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्ही तुमच्या पद्धतीने करून बघा, कारण प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. मराठी लोकांमध्ये मालवणी असो, धनगर असो किंवा कुठल्याही जातीचे लोकं असो, कोंबडी वडे हे सगळेजण करतात, पण त्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असं नाव आहे. आमच्या कोकणामध्ये काय पद्धत आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. तुम्ही करता की नाही या सगळ्या गोष्टी? तुमच्या गावाला किंवा तुमच्या घरामध्ये कोंबडी वडे कशा पद्धतीने करतात, त्याच्यामध्ये काय काय टाकतात, हे तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा.
बघा वडा कसा टम्म फुगून आलेला आहे. हे वडे झालेले आहेत आपले आणि वडे अगदी मस्त टम्म फुगून आलेले आहेत. कोणालाही सहज आवडणारे आणि पोट भरणारे असे हे काकडी वडे. खरं तर याची टेस्ट पण खूप चांगली झाली होती हो. तुम्ही जर केले असतील वडे तर ते कसे झाले होते हे न विसरता मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. न विसरता सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे वडे वेगवेगळी पिठं एकत्र करून सुद्धा केले जातात, पण आमच्याकडे तशी पद्धत नाही आहे. आम्ही फक्त गव्हाचं आणि तांदळाचं पीठ मिक्स करून हे वडे केलेले आहेत. त्याच्यामध्ये काकडी किसून घेऊन काही मसाले टाकलेले आहेत, हळद टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी साखरसुद्धा घेतलेली आहे. अशा पद्धतीने आम्ही हे वडे बनवलेले आहेत. खरं तर वेगवेगळ्या पद्धतीनेच करतात आणि जेवढ्या पद्धती वेगवेगळ्या असतील तेवढं कुठल्याही गोष्टीला चव असते, नाही का? खरं तर उपवास होता माझा, त्यामुळे मी पापडसुद्धा वड्यांसोबत फ्राय करून घेतलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दर मंगळवारी माझा उपवास असतोच. मित्रांनो, परत एकदा सांगते, तुम्ही तुमच्याकडे कशा पद्धतीचे काकडी वडे किंवा कोंबडी वडे बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आमच्याकडे केले गेलेले हे वडे तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सांगाल ना? सांगायलाच पाहिजे. चला तर, खूप भूक लागली होती त्यामुळे ताटं वाढून घेतली होती ही अशा पद्धतीने. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय. मित्रांनो, सांगायला विसरू नका हां आमच्या वड्यांची पद्धत. पुढचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय. भेटू परत एकदा. बाय.